श्रावण महिना म्हटला की उपवासाचाच महिना असतो. सोमवार, मंगळवार, शुक्रवार. मग मी आज सोमवारी खिचडी बनवले. मग ती शाबू मी रात्री भिजत घातला होता आणि सकाळी करायला घेतला. त्यानंतर मी शाबू छान भिजला होता. मग त्यामध्ये मी तिखट हिरवी मिरची बारीक करून घेतली आणि बटाटा पण शिजवून घेतला होता. हा बघा शाबू किती छान भिजला आहे. आता मी फोडणी देणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकले आहे आणि त्यामध्ये हिरवी मिरची बारीक करून घालणार आहे. बारीक करून घातली की खिचडीला छान चव येते आणि शिजलेला बटाटा पण घालणार आहे. हिरवी मिरची भाजून घ्यायची, नंतर बटाटा घालायचा शिजलेला कट करून, नंतर भिजलेला शाबू घालायचा त्यामध्ये. शाबू घातल्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचे आपल्या अंदाजेप्रमाणे आणि एकसारखं हलवून घ्यायचं. आणि शेंगदाणे भाजून घेतले होते त्याचे कूट करून त्या शाबूमध्ये घालायचं आणि सगळं एकसारखा शाबू हलवून घ्यायचा, खरपूस भाजायचा. आमच्याकडे लाईट गेली होती त्यामुळे अंधार पडला आहे. पण हा बघा शाबू भाजला आहे मी आणि खिचडी चवीला पण खूप छान झाली होती. आणि मी आता खिचडीसोबत दही पण खाणार आहे. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.